आपल्या सगळ्यांना ह्या गोष्टीची आठवण करून देतो की लाडकी बहीण योजना नावाची योजना आणली, ज्यांचा या योजनेशी काही संबंध नाही, जे पात्र नाही, अशा लाखो लोकांना त्यातनं पैसे दिले गेले. आणि त्यात केवळ महिलाच आहे असं नाही, तर अनेक पुरुषांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. आणि तरी सुद्धा हे सरकार अनुसूचित जाती जमातीचा जो फंड आहे, जो शिष्यवृत्तीसाठी आहे, जो वेगवेगळ्या योजनेसाठी आहे, जो आमच्या वस्त्यांच्या विकासासाठी आहे, तो दर महिन्याला लाडकी बहीण योजनेवर खर्च करून राहिला. आणि त्यांचा प्रमुख कोण आहे? अर्थमंत्री कोण आहे? अजित पवार आहे. आणि आमच्यातलेच काही नालायक बौद्ध जे आहेत त्या अजित पवारला बाप म्हणून या तालुक्यातून त्याच्या पार्टीत प्रवेश करून राहिले. ही तीच राष्ट्रवादी आहे की ज्यांच्या काळात खैरलांजी झाली होती. खैरलांजीचे सगळे आरोपी जे आहेत ते सगळेच्या सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी होते ज्यांनी खैरलांजी केली होती. 4 बौद्धांना मारून टाकलं होतं खैरलांजी. आणि जो नाना पटोले या काँग्रेसचा अध्यक्ष होता, हा त्यावेळी भाजपमध्ये होता आणि यांनी मोर्चा काढला होता की खैरलांजीच्या आरोपींवरती खोटा गुन्हा दाखल झाला, त्यांना बाहेर सोडा, असं सांगणारा नाना पटोले हा भाजपमधून आल्यावर काँग्रेसचा अध्यक्ष झालेला. त्याच्या काळात या महाराष्ट्राचं सरकार गेलं आणि ते काँग्रेसवाले काय सांगतात की vanchit_bahujan_aghadi बीजेपीची बी टीम आहे. म्हणजे याचा प्रदेशाध्यक्ष बीजेपीचा, यायचे जाणारे सगळे बीजेपी आणि वंचित कोण आहे तर भाजपची बी टीम आहे. आता इथले बसलेल्या प्रत्येक तरुणाची जबाबदारी आहे की याच्या पुढे कोणीही जर बाळासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात किंवा वंचितच्या संदर्भात बी टीमचं बोलला की त्याला रस्त्यावर काढून ठोका, तुमचं काहीही होणार नाही, त्याची जबाबदारी युवा आघाडी घेईल. जर आमच्या फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या पक्षाला कोणीही बीजेपीची बी टीम म्हणणार असेल तर ही तुम्हाला जाहीरपणे दिलेली शिवी आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की जर हा पक्ष आपला असेल तर हा पक्ष सुजात आंबेडकरांच्या नेतृत्वात 2029 मध्ये आपला मुख्यमंत्री बसवण्यासाठी आम्ही काम करणार आहोत, आमच्या भविष्यासाठी आम्ही काम करणार आहोत, यासाठी युवा आघाडी आम्ही तयार करतो.